हे सरजा माझा जीव की प्राण आहेस र तू माझ्या स्वप्नांसाठी माझी स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुझ्या प्रयत्नांची पराकाष्ठा करतोस तू अरे शेवटच्या क्षणापर्यंत विजय मिळावा म्हणून जीवाचा आकांत करीत धावत तू अरे आज एक जण म्हटला तुमचा वेगाचा शेवट हरला तू तु फक्त तुमच्यामुळं सरभर का अर तसा काळजाला चटकाच लागला की र अरे मान्य आहे मला माझं नियोजन चुकत असल तुला जास्त पळवत असल अरे पण तू हरावा म्हणून मी हे सगळं करत नाही आणि कधीच करणार देखील नाही तू जिंकावा गुलालात राहावा एवढीच इच्छा असते बघ माझी अरे तू वेगाचा शेवट आहे आणि राहशील पण फक्त प्रश्न वेळेचा आहे अरे आपलं मोरे साहेब म्हणतातच की दिवस प्रत्येकाचा येतो फक्त संयम हवा आणि मला तुझ्या क्षमतेवर पूर्ण विश्वास आहे मला माहीत आहे तू तु तुझ्या कार्यकर्तृत्वानं या सगळ्यांना उत्तर देशील आणि जी लोक म्हणतात ना सरजा संपला त्यांना तू दाखवशील वेगाचा शेवट काय असतो तू पळ सरजा मी आहे तुझ्या पाठीशी लोकांना काय म्हणू दे पण त्यांना तोंड दिले, आपण थोडीस त्यांचं तोंड दाबू शकतो काय भी मन गाड़्या, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे तू पळ मी आहे तुझ्या पाठीशी चल सर